Did you see the size of Azir Khan's army? Yeah, sir. But the land of the mountains is dead. Raja, his <laughs> sena mutbera, khana la kasa. जाऊन या मराठी मुलखाचा स्वाभिमान जमवता कामाने अशा वसाम आपला पुत्र आणि मराठी मुलकाचा स्वाभिमान विजयी टिळा लावूनच परततील की भीटी -भीटी भेटी आम्ही त्याला भेटायचं टाळतोय शानाच्या भेटीसाठी महाराजांना एक शानदार श्यामयाना 방타 나이버로 올려 자